अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
कोपरगावात निवडणुकीचा माहोल चांगलाच तापला असून शहरभर उमेदवारी कार्यकर्त्यांची धावपळ, बैठकांची लगबग आणि समर्थकांचा उत्साह पाहायला मिळत आहे. आज दिनांक सतरा नोव्हेंबर हा उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असल्याने सकाळपासूनच तहसील कार्यालयात प्रचंड गर्दी उसळली होती. अनेक उमेदवार, त्यांचे समर्थक आणि पक्षनेते यांनी शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी दाखल केली. आज अखेर दुपारी तीन वाजेपर्यंत दोनशे एकवीस उमेदवारी अर्ज भरले गेले असून त्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी नऊ उमेदवारांचे तब्बल पंधरा अर्ज दाखल झाले आहेत. असे ऐकून दोनशे छत्तीस अर्ज दाखल झाले आहेत. याबाबतची अधिकृत माहिती निवडणूक निर्णय अधिकारी भारती सागरे व सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा तहसीलदार महेश सावंत यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. त्यांनी सर्व प्रक्रिया पारदर्शक व शांततेत पार पाडल्याची माहिती देत पुढील टप्प्यांची रूपरेषाही पत्रकारांना सांगितली आहे.
नाही. रेडी का? रेडी.
कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीकरता निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात आज अखेर दोनशे छत्तीस एवढे नामनिर्देशन पत्र दाखल झालेले आहेत. आज तीन वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल होण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. कालपर्यंत या ठिकाणी एकशे सोळा एवढे नॉमिनेशन पत्र दाखल झालेले होते. आज एकशे वीस दाखल झाले आणि टोटल दोनशे छत्तीस एवढे नामनिर्देशन पत्र हे कोपरगाव नगर परिषद या ठिकाणी आज अखेर दाखल झालेले आहेत. यापैकी कालपर्यंत नगराध्यक्ष पदासाठी चार आणि आज अकरा असे एकूण नगराध्यक्ष पदासाठी एकूण पंधरा अर्ज आज अखेर दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर कालपर्यंत एकशे बारा अर्ज हे सदस्यांसाठी आणि आज एकशे नऊ अर्ज दाखल झालेले आहेत. असे एकूण दोनशे एकवीस अर्ज हे सदस्यांसाठी या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात दाखल झालेले आहेत. या सर्वच्या सर्व दोनशे छत्तीस अर्जांपैकी पंधरा अर्ज हे अध्यक्षांसाठीचे आहेत आणि दोनशे एकवीस अर्ज हे सदस्यांसाठीचे आहेत. या टोटल दोनशे छत्तीस अर्जांची छाननी ही उद्या सकाळी अठरा तारखेला उद्या सकाळी अकरा वाजता याच निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात होणार आहे. आणि त्यानंतर एकोणीस, वीस आणि एकवीस या तीन दिवशी माघारीचा दिवस आहे. दिनांक सव्वीस अकरा रोजी चिन्ह वाटप करून आम्ही अंतिम यादी प्रसिद्ध करणार आहोत. धन्यवाद.
नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी काल नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या तीन वाजण्याच्या अंतिम मुदतीपर्यंत नगराध्यक्षपदासाठी नऊ आणि उद्या सर्व अर्जांची या ठिकाणी छाननी, सदस्यांची आणि नगराध्यक्षांच्या उमेदवारीच्या अर्जांची छाननी या ठिकाणी होणार आहे. सर्व उमेदवारांना माझं आवाहन राहील, त्यांचे सूचक किंवा स्वतः उमेदवार या छाननीसाठी हजर राहू शकतील. वार्ड वाईज आपण छाननी घेणार आहोत. वार्ड वाईज पुकार केला जाईल, त्यानुसार छाननीची प्रक्रिया पूर्ण केली जाईल. उमेदवारांनी त्यांच्या सूचकांनी पूर्ण मूळ कागदपत्र आपल्या छाननीसाठी सोबत घेऊन या यावेत आणि त्यानंतर नामनिर्देशन पत्राची यादी त्या ठिकाणी डिक्लेअर केली जाईल, प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर उमेदवारी मागे घेण्यासाठी दिनांक एकोणीस, वीस आणि एकवीस या तीन दिवसाची मुदत दिलेली आहे. एकवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत ज्या उमेदवारांना उमेदवारी मागे घ्यायची आहे अशा उमेदवारांनी लेखी स्वरूपात स्वतः किंवा सूचकामार्फत त्यांचा लेखी अर्ज या कार्यालयात प्राप्त झाला पाहिजे. त्यांची उमेदवारी मागे घेण्यासाठीची प्रक्रिया एकवीस तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत पार पाडली जाईल आणि त्यानंतर सव्वीस तारखेला अंतिम मतदार यादाची अंतिम उमेदवारांची यादी आणि चिन्ह वाटप यांची प्रक्रिया पार पाडली जाईल. चिन्ह वाटपानंतर अंतिम उमेदवाराची यादी प्रसिद्ध केली जाईल. आता आदर्श आचारसंहिता ऑलरेडी सुरू झालेली आहे. माननीय निवडणूक निरीक्षक महोदयांनी आज या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि त्यांनी परिस्थितीबद्दल समाधान व्यक्त जरी केलं असलं तरी सर्व उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी, त्यांचे सूचक, सर्व राजकीय पक्षांचे प्रतिनिधी यांना आमचं आवाहन आहे की आदर्श आचारसंहितेचं पालन सर्वांनी काटेकोरपणे करावं. कोणत्याही ठिकाणी आदर्श आचारसंहितेचा भंग होणार नाही याची दक्षता सर्वांनी घ्यावी. खर्चासाठीचे नमुने सर्व उमेदवारांना देण्यात आलेले आहेत. उद्यापासनं नामनिर्देशन पत्र ज्या दिवशी दाखल केलेलं आहे त्याच्या दुसऱ्या दिवशीपासूनच त्यांनी खर्चाचा हिशोब या ठिकाणी दाखल केला पाहिजे. त्याच्यासाठी स्वतंत्र पथकाची निर्मिती केलेली आहे. विहित नमुन्यामध्ये दररोजचा झालेला खर्च त्यांनी दाखल करावा. प्रचार प्रसिद्धीसाठी जे उमेदवार प्रचार साहित्याचा पब्लिकेशन करणार आहेत किंवा प्रचार साहित्य निर्माण करणार आहेत त्यांनी त्याची संख्या प्रचार साहित्यावर मुद्रणालयातूनच छापून घेतली पाहिजे. त्यामध्ये त्याच्या संख्येचा आणि प्रकाशकाचा उल्लेख असलेला पाहिजे. त्याचबरोबर बॅनर्स आहेत, पोस्टर्स आहेत, याच्यात देखील संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेची परवानगी घेणं आवश्यक आहे. कटआउट्स आहेत, त्याच्यासाठी देखील परवान परवानगी घेणं आवश्यक आहे. ज्या उमेदवारांना प्रचारासाठी प्रसारासाठी वाहनांचा उपयोग करायचा आहे त्यांनी देखील वाहनांची परवानगी विहित मुदतीमध्ये उपयोग चालू करण्यापूर्वी घेणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी स्वतंत्र एक खिडकीची व्यवस्था केली आहे.
मार्फत वाहनाची परवाने देखील आपण देत आहोत. सभेच्या परवानगी असतील तर त्याच्यासाठी सुद्धा फर्स्ट कम फर्स्ट सर्वच्या प्रेफरन्सवर आणि या बेसिसवर सगळ्यांना आपण परवानगी देणार आहोत, परंतु विहित नमुन्यामध्ये त्यांनी अर्ज विहित वेळेत करणं आवश्यक आहे आणि त्या अनुषंगाने सगळ्यांनी नियमावली पालन करणं आवश्यक आहे.